आता इन्शुलिन जर कमी झालं तर काय होईल? पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल, ती संपलं, तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होईल? ग्लायकोजन बाहेर काढून ते 400 कॅलरीज वापरेल शरीर. मग आता ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन संपलं, खिशातले पैसे संपले, कपाटातले संपले, मग काय होईल? बँकेत जावं लागेल एफडी मोडायला. एफडी काय कोणी सहजासहजी मोडत नाही, सगळे पैसे संपल्याशिवाय काय एफडी मोडत नाही. तसं जेव्हा ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन संपलं, तेव्हा मग शरीर काय करेल, जिथे कुठे चरबी आहे ती काढून जाळण्याचा कार्यक्रम सुरू होतो. <clears throat> म्हणजे या जगामध्ये ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग आहे फक्त. तो मार्ग आहे इन्शुलिनची लेवल कमी करणे, दुसरा कुठलाही मार्ग नाही. मग जर इन्शुलिनची लेवल कमी करायची असेल तर काय करणार? उद्यापासून कमी खाणार का कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणार, कारण कमी खाऊन उपयोग नाही. एक पोळी खाल्ली तरी एक माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप. कमी वेळा खाणं हा त्याच्यावर मार्ग आहे. आता तिसरा गृहपाठ तुम्हाला, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा. सकाळी उठलं, चमचाभर साखर टाकून चहा पिला, एक माप पडलं. मुलाला डबा करून दिला, त्याच्यामध्ये काय बनवलं, शिरा बनवला, एक चमचा खाऊन पाहिला, एक माप पडलं. भाजीवाल्याची घासाघीस करताना सफरचंदाची एक फोड खाल्ली, एक माप पडलं. <clears throat> मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही तुमच्या आयुष्यात. उद्यापासून काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटा वाजणार आहे. पण तुमच्यात बदल कसा होईल बघा, तुमची जाणीव खाण्याविषयीचा कॉन्शियसनेस कसा वाढेल बघा. तुम्हाला कोणी प्रसाद आणून दिला सिद्धिविनायकचा, तुम्ही काय कराल, तो पेढा हातात ठेवणार आणि विचार कराल की एवढ्या पेढ्यासाठी एक माप इन्शुलिन पाडणं आवश्यक आहे का? <laughs> मग काय करतो, जेवताना खातो, वाटीत काढून ठेवू, जेवताना खाऊ. तर बघा किती वेळ इन्शुलिन तयार करता. आपल्याला कमीत कमी म्हणजे कमीत कमी वेळा तयार करायचं आहे, लक्षात ठेवा. मग आता साधा सोपा उपाय ज्यासाठी तुम्ही लोक आले इथे, कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा. 2 वेळा का सांगितलंय, एकदा का नाही? काही लोक एकदा जेवतात, हरकत नाही, पण एकदा जेवणं सगळ्यांना शक्य नाही. म्हणजे जितकं कमी वेळा जेवाल तेवढं चांगलंच आहे. पण सामान्यपणे तुम्हाला दिवसात दोनदा कडक भूक लागते, म्हणून 2 वेळा जेवायचं. कडक भुकेच्या वेळा ज्यांना कळल्या नाहीत असे पुष्कळ लोक असतील, त्यांनी काय करायचं, 2 पॅटर्न जगात आहे, सकाळी 9 संध्याकाळी 6, कारण दुपारी 12:30 1, रात्री 8:30 9, कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या. 7-8 दिवसात तुम्हाला ट्रायल अँड एररनी कळेल की आपली वेळ 9 नाही 10 आहे, 10:30 आहे, काय असेल ते. <clears throat> एकदा त्या तुमच्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवा, नाही तर आज 12ला जेवलं, उद्या 4ला जेवलं, परवा 8ला, असं करू नका. नाही तर काय, स्टार्वेशन सिग्नल, पुन्हा पोट बाहेर. ठराविक वेळेला जेवायचं आपल्या आपल्या. नवरा बायकोचं एकमेकावर किती प्रेम असेल तरी हरकत नाही, पण जेवायच्या वेळा वेगळ्या असू शकतात, लक्षात ठेवा. ह्याच्यासाठी त्याच्यासाठी थांबत बसू नका, आपल्या आपल्या वेळेला जेवायचं. 55 मिनिटं जेवण संपवा. 55 मिनिटं जेवा असं सांगितलेलं नाही. पुष्कळ लोकांचा गैरसमज होतो, कारण लोक ते हवं ते ऐकतात बरोबर, आणि सुरुवातीला लोकांना लागतात 55 मिनिटं. काय करतात, सगळे जे पदार्थ खायचेत ना ते सगळे गोळा करून ठेवतात. एका मॅडमनी मला फोटो काढून पाठवला, म्हणजे मी असंच जेवते. हरकत नाही, सुरुवातीला लोक जास्त पण खातात, का दोनदाच खायचं म्हणजे पुन्हा खायला नाही मिळणार तर थोडं जास्त खातात. होतं असं 8-10 दिवस होतं, हळूहळू तुम्हाला सवय होईल. 55 मिनिटाच्या आत संपवायचं का, कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं, 55च्या पुढे गेलात तर परत तयार होणार, म्हणून 55 मिनिटाच्या आत संपवायचं. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई? <laughs> लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य कुठलं असेल तर हे म्हणतात. हे कसं जमावं आम्हाला, पण इलाज नाही. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, diabetes नको असेल तर ह्याला काही इलाज नाही. जेवताना गोड जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. diabetes च्या लोकांनी खाऊच नका, इतरांनी सुद्धा जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. साखर खाऊ नको म्हटलं की विचारतो गूळ खाऊ का, तर गूळ आणि साखर उसाच्या रसापासूनच बनतात, दोन्ही सारखेच वाईट आहेत. मधसुद्धा तितकंच वाईट आहे. जेवढं गोड कमी खाल तेवढं चांगलं. आपल्याकडे म्हण आहे मराठीत, साखरेचं खाणार त्याला देव देणार, पुढे diabetes हे लक्षात ठेवा. जेवढं गोड कमी खाल तेवढं चांगलं. रॉबर्ट लस्टिक नावाचा एक डॉक्टर आहे, तो गेली 30 वर्ष शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय. तो असं म्हणतो की ज्या पद्धतीने तुम्ही 18 वर्षापर्यंतच्या मुलांना सिगरेट आणि दारू विकायला मनाई केलेली आहे, तसं साखर विकायला मनाई करा असं तो म्हणतो. कारण साखर हे ॲडिक्टिव्ह आहे, व्यसन लागतं असं म्हणतो. आणि आपल्यामध्ये काही साखरेचे व्यसनी लोकं बसलेले आहेत. म्हणजे त्या माणसाचं वय 55 असू शकेल, बायको म्हणते यांना रोज खायला गोड काहीतरी लागतंच जेवताना, म्हणून नाही मिळालं तर गुळाचा खडा तरी खातात, असे लोक आहेत बसलेले. हे सगळे साखरेचे ॲडिक्ट आहेत. तर गोड कमी करा, जेवढं कमी कराल तेवढं चांगलं. आणि प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, पण व्हेजिटेरियन लोकांना प्रॉब्लेम कसा आहे की पोळीमध्ये 11%, भातामध्ये 9%, वरणामध्ये 20%. पण वरण कसं खाता? वाटीवर वरणात तळाशी डाळ आणि बाकी सगळा रस्सा. <clears throat> मग तुम्हाला प्रोटीन काय मिळणार त्यात? मग काय करायचं? 4 पोळ्या खात असाल, एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीवर मोड आलेलं कडधान्य खा.
सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. <clears throat> म्हणजे काय, कार्बोहायड्रेट कमी करा थोडे आणि प्रोटीन थोडे वाढवा. असं म्हटलं की लगेच उद्यापासून पोळी बंद करतो म्हणतो. आयुष्यभर पोळी खाल्ली, आता कसं बंद करणार आहे? जे काही करायचं ते आयुष्यभर करता येईल असं करायचं, कारण हे काही डाएट प्लॅन नाही आहे, ही लाईफस्टाईल आहे, लक्षात ठेवा. हे आयुष्यभर करायची गोष्ट आहे, म्हणून जे झेपेल आयुष्यभर करायला तेच करायचं, जगावेगळं करायला जायचं नाही. एखादी पोळी कमी करणं शक्य आहे, त्याच्या जागी फक्त मोडलेलं कडधान्य, घट्ट वरण असं खा. चला, खूप लोकांना आनंद झालेला आहे. आणि जास्त आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका. आपलं ध्येय काय असायला पाहिजे? दोनदा जेवणे, मध्ये पाणी पिणे, हे ध्येय असायला पाहिजे. आणि हे तुम्ही गाठाल, याला 15-20 दिवस लागतात, पण त्याच्यापेक्षा जास्त लागणार नाही. पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल. 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवा, विकतचं ताक नको. ग्रीन टी, ब्लॅक टी तुम्ही पित असाल, आवडत असेल तर घ्या, नाही तर मला लगेच फोन, सर ग्रीन टी कुठल्या कंपनीचा घ्यायचा? <laughs> माझा काही दुकान नाही, नाही तर फ्रँचायझी नाही आहे. 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा चालेल. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही. नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. नाहीतर लगेच 40 रुपयाचं शाळा आणलं, मलई वाया कशी घालवायची? हे वाया कशी घालवायची या 3 शब्दांमुळे महाराष्ट्रातल्या निम्म्या महिला लठ्ठ झालेल्या आहेत. आणि ज्यांच्या घरामध्ये 1-2 वर्षाची मुलं आहेत त्या तर 90% महिला लठ्ठ झाल्या आहेत. ज्यांचं पहिलं मुलं आहे त्यांना कळतच नाही किती खायला बनवायचं ते. शिरा बनवायला एवढा मोठा बनवतात मोठ्या माणसासारखा, आणि आता मुलाला द्यायचं म्हणजे प्रेम सगळं त्याच्यात तूप घालतात भरपूर, आणि दिवसभर त्या मुलाच्या मागे फिरतात प्लेटमध्ये घेऊन शिरा. आता तो लहान मुलं किती खाणार खाऊन खाऊन, 5-6 घास खातो, ते उरतं, मग वाया कसं घालवायचं? लक्षात घ्या की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता आहात, पण स्वतःचं डस्टबिन करून घेता. शरीरामध्ये अन्न घालणं सोपं आहे फार, काढणं फार अवघड आहे. 110 किलोच्या माणसाला विचारा, तो म्हणतो सर मी हवा खाल्ली तरी वजन वाढतं मला. एक एक ग्रॅम कमी करायला लोक तरसतात, लक्षात घ्या. म्हणून आग्रह कोणाला करू नका कधीच.
मलई वाया घालवायची नाही आहे, 2 जेवताना खा, काही प्रॉब्लेम नाही, वाटीत काढून ठेवा. टोमॅटोच्या 1-2 फोडी, जास्तीत जास्त एक टोमॅटो चालतो. एवढे पदार्थ खायला परवानगी आहे. का बरं हे पदार्थ? कारण हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन निर्माण होत नाही असं आमच्या प्रयोगांमध्ये लक्षात आलं, म्हणून हे घ्यायचं. आम्ही अनेक प्रयोग केले, बाकीचे प्रयोग तुमचे तुम्ही करायचे. मला विचारायचं नाही गुटखा खाल्ला चालतो का, तंबाखू चालते का, <laughs> ते प्रयोग तुमचे तुम्ही करा, कसे करायचे मी तुम्हाला सांगतो.